आज जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये काल मार्गदर्शन समितीने कार्यक्रमांची जी रूपरेषा ठरवलेली होती त्याला मान्यता घेण्यात आली आणि महत्त्वाचा विषय म्हणजे 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांची निवड. तर सर्वच घटक समाविष्ट आणि संलग्न संस्थांकडून प्रसिद्ध साहित्यिक विश्वास पाटील यांच्या नावाची शिफारस ही अग्रक्रमाने करण्यात आलेली होती. त्यामुळं साहित्य महामंडळामध्ये 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी त्यांची एकमताने निवड करण्यात आली. कोणतंही मतदान त्यासाठी झालेलं नाही आणि त्यामुळं अध्यक्षांनाही आपलं मत नोंदवावं लागलं नाही. हे या बैठकीचं एक वेगळेपण म्हणावं लागेल. काल जी शनिवारी मार्गदर्शन समितीची बैठक झाली त्यामध्ये संमेलनाचा जो आराखडा ठरवलेला होता मार्गदर्शन समितीने, त्या आराखड्याला आज महामंडळाने मान्यता दिली, त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलं. आणि एका गोष्टीचा आवर्जून उल्लेख केला पाहिजे की बऱ्याच दिवसानंतर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा आस्वाद आपल्याला 4 दिवस घेता येणार आहे. म्हणजे हे संमेलन साताऱ्यामध्ये 4 दिवस होणार असून 1, 2, 3 आणि 4 जानेवारी 2026 रोजी ते होणार आहे. साताऱ्यातील शाहू स्टेडियम इथं होणार आहे. दरवर्षी ग्रंथदिंडी ही संमेलनाच्या उद्घाटनाच्या अगोदर सकाळी निघते आणि दुपारी उद्घाटन होतं. यावर्षी वेगळा पायंडा पाडला असून उद्घाटनाच्या आदल्या दिवशी ग्रंथदिंडी, ध्वजारोहण, सातारा जिल्ह्यातील ज्येष्ठ नामवंत लेखकांचा सन्मान, कविकट्ट्याचं उद्घाटन, आनंद मेळाव्याचं उद्घाटन अशा गोष्टी होणार आहेत. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता साहित्य संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. हा एक महत्त्वाचा बदल म्हणून आपल्याला जाणवेल आणि ग्रंथ प्रदर्शनाचा वाचकांना 4 दिवस लाभ घेता येणार आहे. यावेळेला एक वेगळा प्रयोग असा केलेला आहे की वक्त्यांच्या भाषणांपेक्षा चर्चेतून परिसंवादातील विषयांना अधिकाधिक न्याय कसा मिळेल या दृष्टीने प्रयत्न केला जाणार आहे. त्याचबरोबर निमंत्रितांचं कविसंमेलन, समकालीन गाजलेल्या पुस्तकांवरची चर्चा, मान्यवर लेखकांच्या मुलाखती, नामवंत कादंबरीकारांशी संवाद असे विविध दर्जेदार कार्यक्रम यावेळेला होणार आहे. आणि या कार्यक्रमाचा आणखीन एक वेगळेपण असं की या संमेलनासाठी प्रथमच अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या सर्व पूर्वाध्यक्षांना, सरस्वती सन्मान प्राप्त लेखकांना, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त लेखकांना, साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त निवडक लेखकांना आणि साहित्य महामंडळाच्या माजी अध्यक्षांना निमंत्रित केलं जाणार आहे.